नमस्कार शेतकरी मित्रांनो, Bakal Agro Pattern शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यामध्ये कोणत्या उन्हाळ भाजीपाला पिकांची लागवड करावी म्हणजे त्या पिकांना येत्या काळात चांगला बाजारभाव मिळेल आणि त्यातून आपल्याला चांगला नफा मिळेल. एकंदरीत अतिशय कमी कालावधीचे महिना दीड महिन्यामध्ये येणारी अशी 4-5 पिकं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे शेतकरी मित्रांनो. ज्या पिकांची तुम्ही आता फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये लागवड जर केली तर त्या पिकांना येत्या काळात चांगला बाजारभाव मिळणार आहे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आणि त्यातून तुम्हाला चांगला नफा मिळणार आहे. त्यासोबत शेतकरी मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला बाजारभाव संबंधी एक अशी टिप्स सांगणार आहे, ज्या टिप्सचा तुम्ही प्रत्येक पीक लागवडीच्या वेळेस जर वापर केला तर निश्चितच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे आणि तुमच्या पिकाला योग्य बाजारभाव त्यातून मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, आज जी आपण उन्हाळ पिके बघणार आहे त्यामध्ये सर्वात पहिलं पीक आहे ते म्हणजे मेथी. आता मेथी ही साधारणतः वर्षभर चालणारं दैनंदिन आहारातली एक मुख्य पालेभाजी पीक आहे शेतकरी मित्रांनो. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये या मेथीच्या भाजीला खूप प्रचंड मागणी असते आणि उन्हाळ्यामध्ये वातावरणाचा फटका बसत असल्याने मेथीचं उत्पन्न म्हणावं तशा प्रमाणामध्ये निघत नाही, त्यामुळे शेतकरी सहसा या पिकाची लागवड करणं टाळतात. त्यामुळे येत्या काळामध्ये या मेथीच्या पिकाला चांगला बाजारभाव मिळू शकतो शेतकरी मित्रांनो. आता मेथीच्या लागवडी संदर्भात जर आपण बघितलं तर साधारणतः एका एकरसाठी आपल्याला 18-20 किलो बियाणं अपेक्षित आहे. तुम्ही मेथीची लागवड सरी पद्धतीत ट्रॅक्टरनं पेरू शकता किंवा हातानं शिंपून पण देऊ शकता शेतकरी मित्रांनो. उगवण झाल्याच्या नंतर साधारणतः 15 एक दिवसानं युरियाचा एक त्याला डोस द्या आणि करपा येऊ नये त्यासाठी एक साधं बुरशीनाशक जरी फवारलं तरी चालतं. आता मेथीचं पीक हे 35 ते 40 दिवसामध्ये काढणीला येतं. जुडी स्वरूपात आपण याला विकत असतो नगाने. साधारणतः 5-6 रुपयाचा दर जरी ठोक बाजारभावामध्ये आपल्याला मिळाला जुडीमागे तरी पण एका एकरमधून साधारणतः 60-70 हजार रुपये निव्वळ नफा मिळवून देणारं हे पीक आहे. कारण काय शेतकरी मित्रांनो, फारशा नफ्याबद्दल मी सांगत नाही. आता बरेच कृषी सल्लागार सांगतात की एका एकरमधून 2 लाखाचा नफा, 3 लाखाचा नफा, तितकं तर नाही शेतकरी मित्रांनो, परंतु जेमतेम स्वरूपाचा नफा जरी आपल्याला महिना दीड महिन्यामध्ये मिळाला तरी पुरेसा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरं पीक आहे भाजीपाला पिकामधलंच, ते म्हणजे कोथिंबीर. आता कोथिंबीरीला पण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये प्रचंड मागणी असते आणि हे पण एक दैनंदिनी जीवनातलं एक मुख्य पीक भाजीपाला आहे. म्हणजेच भाजी कोणतीही असो, कोथिंबीरीचा वापर हा होतोच शेतकरी मित्रांनो. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोथिंबीरीचं पण प्रमाण जे उत्पन्नाचं ते कमी राहतं, त्यामुळे शेतकरी सहसा या पिकाची पण लागवड करणं टाळतात. तर या पिकामधून पण उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो.
जुडी स्वरूपातच हे पीक आपल्याला विकावं लागतं शेतकरी मित्रांनो. आणि 4-5 रुपयाचा जरी याला दर मिळाला तरी पण मेथीसारखंच या पिकामधून पण चांगलं उत्पन्न आपल्याला महिन्या दीड महिन्यामध्ये मिळणार आहे. याच्या लागवडी संदर्भात जर बघितलं तर साधारणतः याला पण आपल्याला एक 10 ते 12 किलो धनी बियाणं आपल्याला एकरी अपेक्षित आहे. हे आपण पेरू शकतो ट्रॅक्टरच्या साहाय्याने किंवा मग हाताच्या साहाय्याने आपण फेकून देऊ शकतो सरीमध्ये. अशा पद्धतीनं याची पण लागवड केली जाते. त्यानंतर उगवून आल्याच्यानंतर याला उगवायला जवळपास 8 ते 10 दिवस लागतात. उगवल्यानंतर साधारणतः एक 10 दिवसानं याला युरियाचा एक डोस आणि साधी एक करपा त्याच्यावर येऊ नये त्यासाठी बुरशीनाशकाची फवारणी केली तरी धकतं. आणि हे पीक पण मेथीसारखंच 35-40 दिवसामध्ये तुम्हाला काढणीला येतं आणि चांगला नफा यातून तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतरचं पुढचं पीक आहे शेतकरी मित्रांनो ते म्हणजे भेंडी. आता भेंडी पिकाची पण उन्हाळ्यामध्ये लागवड करणं सहसा टाळतात, कारण पाण्याचा तुटवडा असतो शेतकरी मित्रांनो. परंतु ज्या शेतकऱ्यांकडे जेमतेम पाणी आहे असे शेतकरी भेंडीची लागवड ठिबकवर करू शकतात. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये फुलधारणा कमी होत असल्यानं भेंडी पिकाची लागवड करणं शेतकरी टाळतात. त्यामुळे उन्हाळ्याच्या काळात या भेंडीच्या पिकाला पण चांगला बाजारभाव तुम्हाला मिळणार आहे. तर ह्या एक पिकाची तुम्ही लागवड करू शकता शेतकरी मित्रांनो आता फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये. त्यानंतरचं दुसरं एक मुख्य पीक 4 नंबरचं जे पीक आहे शेतकरी मित्रांनो ते म्हणजे गवार. आता गवारीचं पीक शेतकरी मित्रांनो उन्हाळ्याच्या दिवसामध्ये चांगलं येतं आणि चांगली मागणी राहते गवारीच्या शेंगाला मार्केटमध्ये. साधारणतः 30-40 रुपये किलोनं जरी ठोकमध्ये बाजारभाव मिळाला तर खूप चांगला नफा मिळून हे पीक तुम्हाला मिळवून देऊ शकतं. तर याच्या लागवडी संदर्भात जर आपण बघितलं शेतकरी मित्रांनो तर ठिबकवर लागवड करा, कमी पाणी असेल तर ठिबकवर लागवड करा. 4 बाय 1 अशा अंतरावर गवारीची लागवड करा. याचा तिसऱ्या दिवशी तोडा निघतो. तिसऱ्या दिवशी जर एकरी तुम्ही बघितलं तर सहज क्विंटल, 1.5 क्विंटल, 2 क्विंटलपर्यंत तुम्हाला उत्पन्न त्यातून तिसऱ्या ते चौथ्या दिवशी मिळणार आहे. आणि चांगला बाजारभाव जरी मिळाला तरी तिसऱ्या दिवशी 4-5 हजार रुपये तुमचे कुठं गेले नाही. त्यानंतरचं जे पीक आहे शेतकरी मित्रांनो तर त्या पिकासंदर्भात बोलायचं झालं म्हणजेच टरबूज लागवड. आता टरबूज लागवडीचं पण कसं आहे शेतकरी मित्रांनो, या पिकाला थोडंसं जास्त पाणी लागतं, परंतु मल्चिंगवर वगैरे तुम्ही जर लागवड केली 6 बाय 1 किंवा 7 बाय 1 झिगझॅग पद्धतीनं करू शकता किंवा लॅटर सरळ रेषेमध्ये सुद्धा करू शकता. तर या पिकामधून पण चांगला नफा मिळणार आहे. उन्हाळ्याच्या काळात या पिकाला प्रचंड मागणी राहते आणि 7-8 रुपयाचा जरी दर मिळाला टरबूजाच्या पिकाला तर या पिकामधून पण तुम्हाला लाखोचा नफा 2 ते 2.5 महिन्यामध्ये मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो ही अशी पिकं आहे जी 4-5 पिकं मी तुम्हाला सांगितली, याची तुम्ही आता फेब्रुवारी किंवा मार्च या महिन्यामध्ये लागवड करू शकता शेतकरी मित्रांनो. आणि मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती की बाजारभावासंबंधित मी तुम्हाला एक टिप्स देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो ती टिप्स अशी आहे की ज्यावेळेस बाजारामध्ये सगळ्यात जास्त आवक ज्या मालाची असते त्याच मालाची आपण लागवड केली तर येत्या काळामध्ये त्या पिकांना चांगला बाजारभाव मिळत असतो. कारण काय? कारण जी भाजीपाला पिकं आहे ही पिकं एका महिन्यामध्ये येतात आणि एका महिन्यामध्ये तिचं आवक पण संपली जाते. त्यामुळे सध्या जर मार्केटमध्ये भाजीपाला पिकांची आवक खूप असेल, बाजारभाव पडलेले असतील, त्या काळात जर आपण त्या पिकाची लागवड केली म्हणजेच येत्या पुढच्या महिन्याभराच्या काळामध्ये त्याची आवक कमी होणार आहे बाजारात आणि त्याचे भाव जे आहे तर ते तेजीत येणार आहे. म्हणजेच तुम्ही जर त्या पिकाची लागवड या काळात केली तर तुम्हाला त्या पिकांना नक्कीच चांगला बाजारभाव मिळू शकतो शेतकरी मित्रांनो. तर माझ्या व्हिडिओतली माहिती तुम्हाला एकंदरीत कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि परत एकदा सांगतो शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.